निखिलची हळद भाग दुसरामध्ये स्वागत आहे तुमचं. तर अशा प्रकारे सर्वांनी कशी हळद लावलेली आहे बघा. हा हॉल आहे बरं का. हॉल म्हणजे हॉटेल आहे. हॉटेलमध्ये तो हॉल घेतलेला होता. मोजक्याच लोकांसाठी हळद होती. आम्ही काही मोठा कार्यक्रम हळदीचा केलेला नाही आहे. तर इथे फोटोशूट चालू आहे नवरदेव आणि नवरीचं, हळदीचं, रिसेप्शनचं. प्रांजल आणि प्रणाली बघा कसे उभे आहेत, फोटो काढतायत. इथे फोटो सेशन चालू आहे. दुसरीकडे हळद लावणं चालू आहे. प्रांजलनी हळद लावलेली आहे. अरे मी कुठे आहे ह्या हळदीच्या कार्यक्रमामध्ये मलाच नाही माहिती मी कुठे गायब झालेली ती. <laughs> मला असं वाटतं आम्ही आहे ना तयारी करत होतो संगीतची. तर मोजकेच लोक होतं हळदीला आणि हळदीचा कार्यक्रमसुद्धा छोटासा होता. तर हे बघा प्रमिलाताई कोण आहे ही, हे आमच्या शेजारच्या आहेत बरं का. खूप जवळच्या आहेत, घरातल्या आहेत. प्रमिलाताईसुद्धा आहे बरं का. बघा हळद लावते निखिलला आणि अनुश्रीला हळद लावते आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला एक लाईक करून आणि एक कमेंट करून मला नक्की सांगा. ह्या आमच्या आत्याबाई आहेत बरं का. किती सुंदर दिसते अनुश्री आणि निखिल यांचा जोडा. तुम्हाला कसा वाटला जोडा? जोड्याला आशीर्वाद नक्की द्या. तर व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करा आणि अशा प्रकारे निखिलची आणि अनुश्रीची हळद आम्ही केलेली आहे.